आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सरकारी अधिकारी म्हटलं की एक अनामित भीती सर्वसामान्य जनतेच्या मनात निर्माण झालेली असते. काही अधिकाऱ्यांच्या आपल्या वागण्यातील अधिकारीपणाच्या मिजासमुळे ही अनामिक भीती निर्माण होत जाते. पण समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो ह्या उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही काही लोक आपल्या परीनं समाजहिताचं काम करून असेन मी नसेन नसेन मी माझ्या कार्यातून दिसेन मी या युक्तीचा प्रत्यय देऊन जातात. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय दत्तात्रय राऊत यांनी अशीच सामाजिक बांधिलकी जपत आपला मुलगा सार्थक याचा सातवा वाढदिवस 24 एप्रिल रोजी कंधाणीतील शालेय विद्यार्थ्यांना सोबत घेत आजच्या युगातील वाढदिवस साजरा करण्याचा नवीन ट्रेंडला वायफळ खर्चाला फाटा देत वाढदिवसाच्या निमित्ताने येथील ग्रामस्थांचं आराध्य दैवत असलेल्या जगदंबा माता मंदिर परिसरात शालेय विद्यार्थ्यांना व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा केला. वाढदिवसाच्या वायफळ खर्चाला फाटा देत त्या पैशातून येथील ग्रामस्थांचा आराध्य दैवत असलेल्या जगदंबा मंदिर ट्रस्टला 10 खुर्ची घेऊन भेट म्हणून देण्यात आली. या देवस्थानच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे सपत्नीक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सटाणा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, सौ राऊत, भास्कर बिरारी, पोलीस पाटील बाळासाहेब बिरारी, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष बापू बिरारी, शशिकांत बिरारी, सुरेश बिरारी, साई क्लासेसचे संचालक प्राध्यापक जितेंद्र भामरे, संभाजी दानी, भिला बिरारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.